रिपब्लिकन बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे हे दोन तारखेला शक्ती प्रदर्शन करत लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. याबद्दल बोलताना त्यांनी मतदान करणे हे सगळ्यांचे कर्तव्य आहे, त्यामुळे सगळ्यांनी उतरून मोठ्या प्रमाणात मतदान करावे, तसेच सध्याच राजकारण हे हुकुमशाहीकडे जाणार आहे, तर लोकशाही वाचवायची असेल तर योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या, असे त्यांनी आवाहन केले आहे.
ते अर्ज दाखल करते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, कारण लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येकानं पुढे येऊन इलेक्शनच्या याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि लोकशाहीसाठी हा विषय असतो. कारण पाच वर्षामधून एक वेळेस लोकसभेचं इलेक्शन येतो आणि त्या एक वर्षा एक वेळेसमध्ये प्रत्येकानं आपापली जबाबदारी स्वीकारून जो प्रतिनिधी इलेक्शनमध्ये उतरतो त्याला सपोर्ट करणं हे गरजेचं असतं. आज तुम्ही पाहताय देशामध्ये अराजकता माजल्यासारखी दिसून येते, कारण एका बाजूला हुकुमशहासारखं चालणारे लोक आहेत, एका बाजूला लोकशाही वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतात आणि काही नाटकं करतात. म्हणजे तीन क्वालिटीचे लोक ह्या भारताच्या राजनीतीमध्ये उतरलेले आहेत आणि तिन्ही क्वालिटीच्या लोकांमध्ये एक असा समूह आहे की ते खरोखरच लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतो, भारताचं संविधान वाचवायचा प्रयत्न करतो, पण तो समूह हा कुठंतरी कमजोर आहे, त्याला कमकुवत केला जातो, म्हणून लोकशाही खतऱ्यामध्ये आलेली आहे. प्रत्येक भारतीयाला जो अधिकार मिळालेला आहे मतदानाचा, तो अधिकार व्यवस्थित आपल्या भारताचा नागरिक आणि जो आमचा नेता किंवा आमचा खासदार म्हणून आमचे प्रश्न सोडवण्यासाठी दिल्लीमध्ये जावं, त्याने पाठवण्यासाठी त्याला त्यानं लोकांनी आपला नेता आपल्या मताच्या अधिकाराच्या जोरावर तर निवडून आणला पाहिजे, तरच भारताची लोकशाही खरी, नाही तर हुकुमशहाच्या दिशेनं देश चाललेला आहे. देशाला वाचवायची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी खूप कष्ट करून भारतीयांना मतदानाचा अधिकार मिळवून दिलेला आहे आणि भारतीय कन्वर्टमध्ये हिंदू राष्ट्राकडे चालले जर गेले तर भारत हे नाव अस्तित्वात राहणार नाही. आम्ही मूळ भारतीय आहोत आणि मूळ भारतीयाची जबाबदारी पडते की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार, जो उमेदवार निवडून येईल तो आमच्यासाठी काम करेल आणि तो खरा उमेदवार आपण निवडायची वेळ आलेली आहे. म्हणून मी स्वतः रिपब्लिकन बहुजन सेनेच्या माध्यमातून स्वतः फॉर्म भरत आहे. मी सगळ्या ठाणे पंचवीस लोकसभेच्या मतदारांना विनंती करतो की तुम्ही आपला उमेदवार देश वाचवण्यासाठी निवडा. आणि माझी कुठं तुम्हाला अशी थोडी बी जनक वाटत असेल की खरोखर मी देशप्रेमी आहे, तर मला तुम्ही मदत करावी अशीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.